One more, one more, one more. हा, करू करूया फक्त वन मोर करूया. हा, आणि ते तसेच राहा, टाळ्या वाजताय ना ते त- जरा एक होल्ड करा त्या मोमेंटला शेवटच्या, ठीक आहे. आणि मग नंतर अं, हे करा. तिथे आरुषी तू पहिली स्टार्ट करशील टाळ्या वाजवायला, ठीक आहे, कारण तुला माहिती आहे आणि अं, हिला माहिती आहे, नेहाला तुम्ही जो डान्स बसवला, ठीक आहे. बाकीचे नंतर टाळ्या वाजवा त्यांचं बघून की डान्स संपलाय. हा, चला, टेक रोलिंग अँड ॲक्शन.
निखिल, माझा हा हात मला
होल्ड, म्युझिक ऑफ, टाळ्या.
मस्त. आता एक लास्ट वेळा आपण फायनल रिहर्सल करूया आणि ताई, जिजू, प्लीज त्या स्टेप्स आहेत ना, पुन्हा एकदा करूया प्लीज.
ए, पण आता लास्ट टाइम हा, पुन्हा नाही करणार आहे.
ठीक, चालेल.
काय?
हा, तुला हाच घ्यायचा.
ओके.
हा फोडायचा आहे ना.
लावण्य मॅडम आता लक्षात आलं, चक्कर यायला लागली आहे. उठलात, उठलात तुम्ही. काय? अ, डोक्याला हात लावून उठा जरा.
ते नाटक केल्याचं दाखवू नको.
नाही, करताय तुम्ही पण अ, ते बाकी. लावण्य मॅडम. कट.